गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पाला निरोप देण्याची वेळ लवकरच आलेली आहे किंवा बऱ्याच जणांकडे गणपती बाप्पाचं विसर्जन किंवा निरोप दिलाही गेला असेल. तर बरेच जण आपापल्या पद्धतीने 1.5, 5, 7 आणि काही जण अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पांची स्थापना आणि मनोभावे पूजा करत असतात. तर यंदा 6 सप्टेंबर शनिवारच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे, म्हणजे अनंत चतुर्दशी आहे. तर गणपती बाप्पांचं विसर्जन कसे करावे, उत्तर पूजा कधी व कशी करावी, यंदाचा शुभ मुहूर्त काय आहे, तर हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप न करता. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांचे विसर्जन करायचे असेल तर विसर्जनाच्या काही वेळा अगोदर आपण गणपती बाप्पांची उत्तरपूजा करायची आहे. तर उत्तरपूजा करण्यासाठी इथे सर्वप्रथम मी दिवे प्रज्वलित करून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला आचमन करायचं आहे. तर आचमन केल्याने आपल्या मनाची आणि शरीराची शुद्धी होते. तसेच आपण आचमन करताना भगवान विष्णूंची नावे घ्यायची आहे. तर इथे समोर मी एक तामण घेतलेले आहे आणि एका तांब्यामध्ये पाणी पळी घ्यायचं आहे. एक पळी उजव्या हातात पाणी घ्यायचं आहे. ओम केशवाय नमः पाणी प्यायचं आहे. ओम नारायणाय नमः पाणी प्यायचं आहे. ओम माधवाय नमः पाणी प्यायचं आहे. आणि चौथ्यांदा पळीने उजव्या हातात पाणी घेऊन ओम गोविंदाय नमः असे म्हणून पाणी तामणात सोडायचं आहे. तर अशी ही आचमन क्रिया आपल्याला पुन्हा एकदा करायची आहे, म्हणजे दोनदा आचमन करायचं आहे. त्यानंतर ज्याप्रमाणे आपण गणपती बाप्पांची स्थापना करताना पूजेचा संकल्प केला होता त्याचप्रमाणे आपण आता आज विसर्जन करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला पूजेचा संकल्पसुद्धा सोडावा लागेल. तर पूजाचा संकल्प सोडण्यासाठी आपल्या उजव्या हातात थोडेसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता टाकायच्या आहेत आणि एक फूल घ्यायचं आहे. आणि गणपती बाप्पा, मी तुमची या दिवशी म्हणजे ज्या दिवशी आपण स्थापना केली आहे तारीख वार बोलायचा आहे. मी या दिवशी तुमची अगदी थाटामाटात माझ्या घरात आगमन केलेलं आहे, स्थापना केलेली आहे आणि तुमच्या येण्याने माझ्या घरात सुख, समृद्धी, शांती, आनंद, ऐश्वर आलेलं आहे आणि हे सुख, आनंद कायम माझ्या घरात असंच राहू दे. माझ्या कुटुंबावर, माझ्यावर आणि या विश्वावर तुमची कृपादृष्टी, आशीर्वाद असाच कायम राहू दे, हीच तुमच्याकडे प्रार्थना करते. आणि आजच्या दिवशी मी तुमचं विसर्जन करत आहे. म्हणजेच 1.5 दिवस, 5 किंवा 7 दिवस किंवा 10 अनंत चतुर्दशीपर्यंत ज्या दिवशी तुम्ही विसर्जन करणार आहेत त्या दिवसाची वार किंवा तारीख बोलून आपल्याला आपल्या हातातील अक्षता आणि फुलं हे तामणात सोडायचे आहे.
त्यानंतर आता आपल्याला गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करायची आहे. ज्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं असतं तर त्या दिवशी सकाळी आपण रोजप्रमाणे विधिवत गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करून आरती नैवेद्य दाखवायचा आहे. आणि दुपारी म्हणजे मध्यान्ह काळानंतर तुम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन करू शकतात. आणि सकाळी जरी आपण गणपती बाप्पांची पूजा केलेली असेल तरीसुद्धा आपल्याला विसर्जनाआधी गणपती बाप्पांची पंचोपचारे म्हणजे नवीन फुलमाळा दुर्वा अर्पण करायच्या आहेत. तर गणपती बाप्पाला आवडणारे दुर्वा फुलमाळा अर्पण केल्यानंतर गणपती बाप्पाला शृंगार केल्यानंतर मी आता इथे गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता फुलं अर्पण करून घेत आहे. आणि त्यानंतर आपण आपल्या देवघरातील गणपती बाप्पांचीही पूजा करून घ्यायची आहे. म्हणजे आपण पूजेमध्ये जे काही देवी देवतांची स्थापना केलेली आहे तसेच शंख दिव्यांची पूजा करून घ्यायची आहे, कलशची पूजा करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे सर्व देवी देवतांची आणि पूजेमध्ये मांडलेल्या वस्तूंची आपण पूजा केल्यानंतर स्वतःलाही हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. म्हणजे पूजा करण्याआधी सर्वप्रथम आपण स्वतःला हळद कुंकू लावायचं असतं, पण मी आता विसरली होती त्यामुळे मी आता इथे हळद कुंकू लावलेला आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला नमस्कार करायचा आहे, गणपती बाप्पाला धूप दीप दाखवायचा आहे. आणि गोडाधोडाचा या दिवशी काही स्वयंपाक केला असेल किंवा गोडाचा आपल्याला गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्यानंतर सर्वांनी मिळून आरती करायची आहे, कापूर आरती करायची आहे. तर गणपती बाप्पांची आरती त्यानंतर नैवेद्य दाखवल्यानंतर सर्वांना प्रसाद वाटप करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांचा जयघोष करत आपल्याला संपूर्ण वातावरण हे रोजप्रमाणे अगदी आनंद भक्तिमय असं वातावरण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला सर्वांनी म्हणजे हातात थोड्या अक्षता किंवा फुलं घ्यायची आहेत आणि आपल्याला एक विसर्जन मंत्र म्हणायचा आहे. तर तो यांतु देवगणाः सर्वे पूजा मादाय पार्थिवीम इष्टकाम प्रसिद्ध्यर्थम पुनरागमनायच ओम तत्स ब्रह्मार्पणमस्तु. तर असा मंत्र म्हणून आपण आपल्या हातातील अक्षता किंवा फुलं हे गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती थोडी हलवायची आहे. तसेच कळस स्थापन केला आहे तर तो कळस थोडा हलवायचा आहे. त्यानंतर आपण जे काही पूजेमध्ये मांडलेले आपल्या देवघरातील गणपती असेल छोटासा तर तो हलवायचा आहे. म्हणजे अशा सर्व वस्तू थोड्या थोड्या हलवायच्या आहेत. आणि त्यानंतर आपण गणपती बाप्पांना गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या किंवा अर्धा लाडू फुटला गणपती बाप्पा उठला असा जयघोष करत आपण गणपती बाप्पांची मूर्ती आपल्या घरातील कर्त्या व्यक्तींनी किंवा पुरुष मंडळींनी उचलायची आहे. आणि
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
बाप्पांचा जयघोष करत गणपती बाप्पांची मूर्ती आपल्या संपूर्ण घरात फिरवायची आहे. म्हणजे गणपती बाप्पांना आपलं संपूर्ण घर दाखवायचं आहे.
जर आपल्याला घरीच गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं असेल तर एखादं मोठं भांडं किंवा टब घेऊन त्यामध्ये पाणी, हळद, कुंकू, अक्षता, फुलं किंवा आजूबाजूला तुम्ही सजावट करून अशी पूर्वतयारी करून ठेवू शकतात.
वर्षे वर्षे गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा वर्षे वर्षे.
आणि जर गणपती बाप्पांची मूर्ती घराबाहेर दूर तलावात वगैरे विसर्जित करायची असेल तर वाजत गाजत बाप्पांचा जयघोष करत बाप्पांची मूर्ती तिथपर्यंत न्यायची आहे. त्यानंतर ज्यावेळी पाण्यात बाप्पांची मूर्ती विसर्जित करायची असेल तर तेव्हा 3 वेळेस बाप्पांची मूर्ती आपल्या हातात धरून पाण्यात बुडवायची आहे आणि चौथ्यांदा हळूवार पाण्यात बाप्पांची मूर्ती विसर्जित करायची आहे आणि बाप्पांचा जयघोष करत करत आपल्याला बाप्पांची मूर्ती हळूवार विसर्जित करायची आहे पाण्यात. तर अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. आणि ज्याप्रमाणे आपण आपल्या घरी गणपती बाप्पांना अगदी मोठ्या थाटामाटात वाजत गाजत आदर सत्कार करत गणपती बाप्पांना घरी आणत असतो, त्यांची स्थापना करत असतो, तर त्याचप्रमाणे आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करत असताना सुद्धा तेवढीच काळजी किंवा भक्तिभाव मनात ठेवूनच विसर्जन करायचं आहे. आपल्याकडून कुठलीही चूक होणार नाही किंवा बाप्पांचा अपमान होणार नाही याची दक्षता आपण नक्कीच घेतली पाहिजे. तर अशा प्रकारे गणपती बाप्पांचा विसर्जन किंवा गणपती बाप्पांची उत्तरपूजा कशी करायची हा संपूर्ण विधी आहे. आणि गणपती बाप्पांचं विसर्जन झाल्यानंतर आपण पूजेमध्ये ज्या काही मांडलेल्या वस्तू असतील किंवा सर्व पूजा साहित्यांचं काय काय करायचं ते मी तुम्हाला आता पुढे दाखवणार आहे. तर आता बघा, आपण कलश स्थापन केला असतो तर त्यात जो नारळ असतो तर तो बरेच लोक फोडून घेतात, म्हणजे त्याचा प्रसाद फक्त आपण घरातच आपल्या घरातील लोकांना वाटायचा आहे किंवा त्याचं तुम्ही गोड पदार्थ बनवून खाऊ शकतात प्रसाद म्हणून. त्यानंतर ही जे आंब्याची पानं आहेत तर ती किंवा विड्याची पानं वगैरे असतील तर ते सगळं निर्माल्यात टाकायचे आहे. नंतर हा जो विडा मांडलेला असतो तर ही सुद्धा पानं 10 दिवसात म्हणजे बरीचशी खराबसुद्धा झालेली असतात किंवा त्यावरच्या ज्या वस्तू असतात तर त्यासुद्धा आपण निर्माल्यात टाकायच्या आहे. त्यानंतर जे आपल्या देवघरातील गणपती बाप्पांची मूर्ती आहे, शंख आहे, घंटा, तर त्या सर्व आपण देवघरात जागच्या जागी ठेवून द्यायच्या आहे. नंतर हे जे कलशातील पाणी आहे किंवा कलशामधील म्हणजे कलशामधील आपण 1 रुपयाचं नाणं सुपारी टाकलेलं आहे तर ते आपल्या तिजोरीत वगैरे ठेवायचं आहे. आणि त्यामधील जे पाणी आहे तर ते एखाद्या पानाने किंवा फुलाने संपूर्ण घरभर हे पाणी शिंपडायचं आहे. आणि बाकी जे पाणी उरलेलं असेल तर ते झाडांना टाकायचं आहे किंवा तुळशीत टाकलं तरीही चालेल.
त्यानंतर पूजेमध्ये जे काही आपण दिवे समय वापरले असतात तर ते आपण स्वतःहून अजिबात विझवायचे नाही. जोपर्यंत त्याच्यातील तूप किंवा तेल संपत नाही किंवा दिवे स्वतःहून भिजत नाही तोपर्यंत आपल्याला दिवे असेच चालू ठेवायचे आहे. तर आता इथून फक्त मी कळस उचललेला आहे आणि म्हणजे देवघरातील ज्या काही देवघरातील गणपती बाप्पांची मूर्ती आणि ज्या काही शंख घंटा होत्या, वस्तू होत्या, तर त्या सर्व मी देवघरात ठेवलेल्या आहेत. आणि ही पूजा आपल्याला अशीच रात्रभर ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला डेकोरेशन वगैरे सर्व काही आवरायचं आहे. तर आता बरेच लोक गणपती बाप्पा उठल्यावर किंवा गणपती बाप्पांचं विसर्जन केल्याबरोबर लगेच घरी येऊन डेकोरेशन वगैरे आवरायची घाई करतात. तर तसं अजिबात करू नका, कारण गणपती बाप्पांचा वास सूक्ष्म रूपात आपल्या घरात असतो. आपण 10 दिवस, 5-7 दिवस गणपती बाप्पांची पूजा केलेली असते, तर त्यामुळे दुसऱ्या दिवशी सकाळी आपण डेकोरेशन वगैरे सर्व काही आवरायचं आहे. तर बघा, आपण जे कळस स्थापन केलेला असतो त्यावरचं जे नारळ असतं तर ते तुम्ही फोडून त्याचा म्हणजे प्रसाद घरात वाटप करू शकतात किंवा खोबऱ्यापासून म्हणजे काही गोड पदार्थ वगैरे सुद्धा बनवू शकतात किंवा बरेच जण नारळ न फोडता पाण्यात वाहून देतात. तर तुम्हाला तसं करायचं असेल तर तुम्ही तसंसुद्धा करू शकतात. त्यानंतर आपण जे पूजेमध्ये तांदूळ वापरले असतात तर ते तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालू शकतात. तसेच आपल्या पूजेमध्ये जे काही भांडे वगैरे आहेत तर ते सर्व स्वच्छ धुवून पुन्हा वापरायचे आहेत. त्यानंतर फुलं पानं वगैरे ही सर्व काही निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत. तसेच तुम्ही जर समजा पूजेमध्ये रिद्धी सिद्धी अशी सुपारी मांडलेली असेल किंवा आपल्या सत्यनारायण पूजा वगैरे झाली असेल तर त्यामध्ये सुद्धा सुपारी वगैरे असेल तर त्यासुद्धा तुम्ही निर्माल्यात टाकून विसर्जित करायचं आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारे आपण सर्व पूजा साहित्याचं काय काय करायचं आहे ते सुद्धा तुम्हाला सर्व काही मी सांगितलेलं आहे. तर आणि जर घरी गणपती बाप्पांच्या मूर्तीचं विसर्जन केलेलं असेल तर त्या विसर्जन केलेल्या मातीचं काय करायचं याचाही बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर बघा, विसर्जन सकाळपर्यंत पूर्णपणे झालेलं असतं आणि जी माती असते तर ती आपल्याला एखाद्या शेतात वगैरे टाकायची आहे. आणि उरलेली जी काही माती आहे तर थोडासा गोळा म्हणजे मातीचा गोळा आपण तो वाळवून घ्यायचा आहे एखाद्या प्लेटमध्ये वगैरे आणि तो आपल्या घरात ठेवायचा आहे. म्हणजे थोडी माती आपल्या घरात ठेवायची आहे आणि बाकीची जी काही उरलेली माती वगैरे असेल तर ती आपल्या झाडाच्या कुंड्यांमध्ये टाकून द्यायची आहे. तर अशा प्रकारे आपण गणपती बाप्पांची उत्तर पूजा करण्यापासून विसर्जन कसं करायचं, त्यानंतर पूजा साहित्यांचं काय करायचं, तर हे सर्व काही प्रत्यक्ष व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, त्यानंतर तुम्ही विसर्जन कोणत्या दिवशी करतात हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. धन्यवाद.